नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जुन्या बालभारतीतील पतंग कविता सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
पतंग पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला. रंग ढगावर मावळतीचा, लाल पिवळ सर किती मजेचा, झुळू झुळू वारा नदी काटेचा, बाजूस डोंगरा मळा, बाजूस डोंगर मळा. पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला. करूया चला सुरुवात बरोबर, सोळा सोळा रीळ भराभर. करू चला सुरुवात बरोबर, सोळा सोळा रीळ भराभर. पतंग चढवा हे वारावर, ढगास भेटायला, ढगास भेटायला. मऊ मऊ वाळू दे बाय रहुनी देऊ झटका दोरा ओढोनी, पतंग जटील वर वर चढोनी पंख नको जातला. जशी पाखरे आभाळ तंक पसरुनी तरंगतात, दिसतील तैसे पतंग रंगीत खेळ खेळ किती चांगला. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला.